आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील हुतात्मा संकुल व शेतकरी कामगार धरणग्रस्त यांचा संवाद मेळावा कामगार भवन वाळवा येथे वारणा उद्योग समूहाचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार विनय कोरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी हुतात्मा संकुलातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. वाळवा तालुक्याचे युवा नेते, हुतात्मा साखर कारखान्याचे संचालक, हुतात्मा सहकारी दूध उत्पादक संघाचे अध्यक्ष गौरव नायकवडी यांनी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी व लोकनेते बाळासाहेब माने यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. तसेच हुतात्मा कारखान्याच्या उभारणीमध्ये लोकनेते बाळासाहेब माने यांनी सहकार्य केलं होतं याची आठवण करून दिली. भारताचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं चारशे पारचं हे स्वप्न साकार करण्यासाठी हुतात्मा संकुल भक्कमपणे पाठीशी राहील. त्यासाठी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी कोरोना काळामध्ये देशातील सर्वच खासदारांचा खासदार फंड कुठून तो फंड देशातील जनतेला कोरोनासाठी वाप वाचवण्यासाठी वापरला जात होता, तरीही उरलेल्या दोन वर्षात जास्तीत जास्त फंड हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी खासदार धैर्यशील माने यांनी खेचून आणलं. वाळवा तालुक्यातील प्रत्येक गावात खासदार धैर्यशील माने यांनी विकास कामं केली असल्याचं सांगून विकासासाठी खासदार धैर्यशील माने यांना निवडून द्या असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी केलं. यावेळी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश भाजपा कार्यसमिती सदस्य सम्राटबाबा महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य Bhimrao Anna Mane, C B C B Appa Patil, Swaruprao Patil, Kedar Naikwadi, Vikas Mane, वाळव्याचे सरपंच संदेश कांबळे, माजी चेअरमन महादेव कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष नंदू पाटील, माजी उपसरपंच पोपटतात्या आहिर व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. वाळवा प्रतिनिधी, मराठी S News.